तर वास्तविक रिअल इस्टेट म्हणजे नक्की काय आहे?
तर रिअल इस्टेट हे फक्त खरेदी आणि विक्री एवढं नसून एक संपूर्ण प्रक्रिया आहे. प्रक्रिया म्हटलं की जमीन ओळखणं की ही जमीन रिअल इस्टेटसाठी बरोबर आहे की नाही, तिथपासून ते संपादन करणं, त्या जागेवरती काय बांधू शकतो, काय पॉसिबल आहे काय नाही, ॲग्रिकल्चरल आहे, नॉन ॲग्रिकल्चरल आहे लँड, आणि तिथे बांधल्यानंतर त्याचा काय फायदा होणार आहे ग्राहकांना, हे समजून घेणं. त्यानंतर त्या लँडची डेव्हलपमेंट म्हणजे ते जागा विकसित करणं, नंतर मार्केटिंग आणि नंतर योग्य खरेदीदारांना शोधून ते सेल्स करणं त्याचं, हे संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती रिअल इस्टेटमध्ये असते. आता रिअल इस्टेटमध्ये पण भिन्न भिन्न क्षेत्र आहेत, सब सेक्टर्स आहेत. जसं रेसिडेन्शियल झालं, व्यावसायिक जागा म्हणजे कमर्शियल झालं, पुनर्विकास रिडेव्हलपमेंट असेल आणि तुम्ही जसं आधीच म्हटलं तसं सेकंड होम्स किंवा गेटेड कम्युनिटी जे आत्ता खूप ज्याची डिमांड वाढायला लागली आहे, हे सगळं रिअल इस्टेटच्या अंडर येतं. आता वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळे मुद्दे निर्माण होतात आणि ग्राहकांनी पण त्याची तपासणी केली पाहिजे बिफोर बाईंग एनिथिंग. पण सेकंड होम्स म्हटलं की आता जे तुम्ही जसं म्हणत होता की नेचर च्या ग्रीनरीच्या अमिड्स्ट राहायला लोकांना आवडतं किंवा कोविड नंतर लोकांना कदाचित अशी जाणीव झाली आहे की ते एक बॅलन्स मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. जे आधी लोक फक्त ऑफिसला जाऊन घरी येऊन हे करायचे, ते आता वर्क फ्रॉम होम हा कल्चर खूप वाढायला लागला आहे. तर वर्क फ्रॉम होम जेव्हा असेल तेव्हा जर माझ्याकडे अशी कुठली तरी जागा असेल जे घराच्या खूप लांब नसून मेट्रोजच्या आउटस्कर्ट्समध्येच आहे, जिथे मी जाऊन 1-1.5 तासात पोचून मी तिथून काम करू शकतो किंवा करू शकते, तर ते एक बॅलन्स साधता येतो आणि तो बॅलन्स साधणं आता खूप महत्त्वाचं झालं आहे लोकांसाठी. मी घरी पण वेळ द्यायला पाहिजे, मग मी ऑफिसमध्ये पण असायला पाहिजे आणि व्यावसायिक जीवन डिस्टर्ब न करता हे कसं करायचं, त्यासाठी सेकंड होम्स हे खूप वाढायला लागलं आहे. आधीचा प्रश्न म्हणजे प्रत्येक एजन्सी स्वतःचं एक सामर्थ्य घेऊन ह्यात शिरते. तर काही लोक लँड निवडण्यात एक्सपर्ट्स असतात, म्हणजे लँडची तपासणी करणे, त्यात NA आहे का, ॲग्रिकल्चर आहे, 7/12 कोणाच्या नावावर आहे, टायटल शीर्षक क्लिअर असणं, हे सगळं तपासणी करणारी एक एजन्सी असते. बहुतेक डेव्हलपर्स पण हे करू शकतात कारण त्यांच्या टीममध्ये स्पेशलिस्ट लोक असतात. त्याच्या हे झाल्यानंतर जे सेकंड विषय आला की तिथे जवळपास डेव्हलपमेंट काय आहे, त्याच्यासाठी पण कोणीतरी जबाबदारी घ्यावी लागते की कारण ॲक्सेसिबिलिटी असावी त्या सेकंड होमकडे लोकांची, ते पण महत्त्वाचं आहे. तर एक उदाहरण द्यायचं झालं तर कर्जतमध्ये जो पूर्णस्यचा प्रोजेक्ट आता सुरू आहे तिथे एस डील मेकर्स म्हणून एक कंपनी आहे ज्यांचं एक क्लिअर शीर्षक असलेलं लँड होतं, 6-6.5 एकर लँड.
पूर्णस्यकडे ते आले.
ओके.
पूर्णस्यनी त्याची तपासणी केली, टायटल हे ते सगळं क्लिअर सापडलं. त्यानंतर ॲक्सेसिबिलिटी वाईज तर मुंबईहून फक्त 1.5 तासात आपण तिथे पोचतो, हे सगळं चेक केलं.
ओके.
नंतर सुगीकडे गेलो आम्ही. सुगी डेव्हलपर्स क्रेडिबिलिटी तर आहेच आणि वेळेवर पझेशन देणं हे आत्तापर्यंतचा त्यांचा रेकॉर्ड आहे, म्हणून आम्ही सुगी डेव्हलपर्सला या डीलमध्ये इन केलं.
बरं.
तर एस डील मेकर, सुगी डेव्हलपर्स, पूर्णस्य हे तिघे मिळून आता तो प्रोजेक्ट डेव्हलप करणार आहे. आणि त्यात सुगी डेव्हलपर म्हणजे जे सगळं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम तिथे आहे, जे गेटेड कम्युनिटी जेव्हा आपण म्हणतो तर एक क्लब हाऊस असेल, रस्ता असेल, वीज, पाणी या सगळ्यांचा जे मूलभूत गोष्टींचा आपल्याला तिथे गरज लागणार आहे ते सुगी डेव्हलपर आपल्याला उपलब्ध करून देणार.
ओके. ओके. बरं.
आणि पूर्णस्य जी आहे ती लोकांबरोबर, लोकांचा ह्यात काय रिक्वायरमेंट लोकांची आहे, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांना नक्की इथे काय अडचणी येतात, तो प्रोसेस सिम्प्लिफाय करण्याची जी जबाबदारी आहे ती पूर्णस्यने उचललेली.
बरं.
तर महत्त्वाचं म्हणजे आता लोक भूखंड घेऊन स्वतःच स्वतःचं डेव्हलपमेंट तिथे किंवा एक घर बनवायचा असा एक विचार करतात.
बरं.
हे सुद्धा करू शकतो किंवा एक गेटेड कम्युनिटी जिथे एक नोन डेव्हलपर असेल तिथे जाऊन आपण एक घर किंवा बंगलो विकत घेऊ शकतो.
ओके.
आता ह्यात दोन्ही ऑप्शन्समध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्लिअर शीर्षक, कारण ते नसल्यावर आपण ते डोकेदुखी नंतर व्हायला नको, कारण आपण तिथे एक बॅलन्स साधायला आनंदासाठी जातोय, तर ते ओझं व्हायला नको म्हणून हे क्लिअर शीर्षक असणं गरजेचं आहे.
बरं. बरोबर. बरोबर आहे.
सेकंड विश्वासार्हता, की जर आपण कोणाकडून हे घेत असो, ते डेव्हलपर असो किंवा एंड बायर असो, एंड सेलर असो, तर त्यांची ती जागा विकण्याची कायदेशीर पात्रता आहे का हे चेक करणं महत्त्वाचं आहे.
हं. ओके. बरं.
कारण कधी कधी माझ्या नावावर नसून मी ब्रोकर असेन आणि मी तुम्हाला काहीतरी लँड घेऊन तुमच्याकडे येईन आणि ते चेक केल्याशिवाय जेव्हा मी घेते नंतर समजतं की इथे 3 लोकांची मालकी आहे आणि त्यांची परवानगीच नाही आहे हे विकण्यासाठी.
ओहो! अच्छा. म्हणजे ही तर फसवणूक झाली.
हां, ही फसवणूक झाली. तर ही फसवणूक होऊ नये म्हणून ते टायटल किंवा सातबारा चेक करणं खूप महत्त्वाचं आहे.
बरं.
विश्वासार्ह म्हणजे क्रेडिबिलिटी जर एका डेव्हलपरकडून आपण घेत असो तर त्यांचा पास्ट रेकॉर्ड, ट्रॅक रेकॉर्ड काय आहे ते आता रेरामध्ये सगळं काही उपलब्ध आहे.
बरोबर.
तर लोकांनी ते रेरा नंबर तिथे टाकून ते ट्रॅक करू शकतात की इन the past या डेव्हलपरने कधी कधी डिलिव्हरी केली आहे, किती वेळ लावले, काही लीगल केसेस आहे का.
बरं.
तर हे चेक करून जेव्हा आपण एक पाऊल उचलतो तर रिस्क 80% कमी करू शकतो आपण.
ओके. ओके.
आणि शेवटी ॲक्सेसिबिलिटी, त्यात जे मूलभूत गोष्टी आपल्याला लागणार आहे ते तिथे उपलब्ध आहे का, नाहीतर जर तिथे NOC आली नाही पाण्यासाठी किंवा विजेसाठी तर मग ती लँड घेऊन त्याचा काय उपयोग आहे.
बरोबर. हं. उपयोग नाही. बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टींची एक चेक करून जर आपण लँड घेतो तर नंतर ते सोपं होऊन जातं.
बरोबर.